नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण पाहणार आहोत आजचे दुपारनंतरचे अपडेट झालेले कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पाच, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली आहे चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार ऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर असे होते कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.